City News, वसा जनसेवेचा.
आंतरराष्ट्रीय सहकार दिनाचं आयोजन नऊ फेब्रुवारीला नगर या ठिकाणी आयोजित करण्यात आले. त्यानिमित्त जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांचे सहकार रॅलीचे आयोजन बुलढाणा या ठिकाणी करण्यात आले होते. बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्यामजी चांडक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्ह्यातील सर्वच प्रमुख पतसंस्था अध्यक्ष, पदाधिकारी, कर्मचारी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या रॅलीमुळे बुलढाणा आज सहकारमय झाले होते. चिखली रोडवरील साई लॉन्स या ठिकाणापासून या सहकार रॅलीला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. संपूर्ण बुलढाणा शहरात रॅली फिरवण्यात आली. यावेळी बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक, बुलढाणा अर्बनचे अध्यक्ष डॉक्टर सुकेश झंवर, सहकार विद्या मंदिरच्या कोमलताई झंवर, शाहू बँकेचे अध्यक्ष संदीप शेळके, मालतीताई शेळके, शिवसाई बँकेचे अध्यक्ष डी एस लहाने, मराठा अर्बन बँकेचे अध्यक्ष जेऊ घाले, जिजाऊ अर्बन बँकेचे शिवाजी तायडे, गंगा अर्बन बँकेचे अध्यक्ष प्रशांत शिंदे यांसह अनेक बँकेचे अध्यक्ष उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचं आयोजन महाराष्ट्र राज्यातल्या नगर या ठिकाणी नऊ फेब्रुवारी आयोजित केलं आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण जिल्हाभरातून आज ही दिंडी आपल्या बुलढाणा शहरात पोहोचलेली आहे आणि बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा भाईजी, आमचे संदीपजी आणि सर्वच पतसंस्थांचे प अध्यक्ष आणि सर्व कार्यकारिणीचे पदाधिकारी यांनी या सगळ्या आणि कर्मचाऱ्यांनी या दिंडीमध्ये सहभाग घेतलेला आहे. या सहकाराची स्थापना एकोणीसशे साठपासून झाली. तेव्हापासून आपल्या अनेकांना रोजगार मिळाले, उद्योग मिळाले, नोकरी व्यवसाय मिळाला, अनेकांचे संसार त्या ठिकाणी चांगले झाले. आणि एक अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक पतसंस्था उभारत असताना पतसंस्था बंद पडण्याचं काम अतिशय नगण्य प्रमाणामध्ये आहे आणि प्र पतसंस्था चालण्याचं काम हे खूप मोठ्या प्रगतीपथामध्ये आहे आणि खूप मोठी क्रांती सहकार क्षेत्रामध्ये या ठिकाणी झाली आहे. आणि मग या सहकार दिंडीच्या निमित्तानं मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
City News Buldhana.